शहर आणि अलिबाग तालुका परिसरातील जवळजवळ 1000 ते 1200 रिक्षा चालक आणि मालक या ठिकाणी SP कार्यालय असेल, पोलीस निरीक्षकांचं कार्यालय असेल आणि सोमवारी आमचं RTO कार्यालयाकडे देखील मागणं आहे की गेल्या 6 महिन्यापासून अलिबाग शहर आणि अलिबाग शहरालगतच्या भागांमध्ये जी पर्यटनाची केंद्र समजली जातात, मग ते वर्सोली असेल, नागाव असेल, अक्षी असेल, रेवदंडा असेल, मुरुड असेल, या सगळ्या परिसरामध्ये आता अनधिकृतपणे मोटरसायकल ज्या आहेत त्या चालवल्या जात आहेत. त्या मोटरसायकल ज्या आहेत त्या रेंटल मोटरसायकल म्हणून त्यांना दर्जा दिलेला गेलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि ती कुठलीही परवानगी न घेता बेकायदेशीरपणे चालवले जाते. ह्या संदर्भात आम्ही जेव्हा RTO बरोबर संपर्क केला, RTO अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की केंद्र सरकारने ट्रान्सपोर्ट अथॉरिटीने 2 रेंटल बाईक्स करता 2 परवाना या ठिकाणी इश्यू करण्यात आलेले आहेत. ते एकाच व्यक्तीच्या घरात ते 2 परवाना आहेत. त्यांना 10 ते 12 फक्त रेंटल बाईक चालवण्याचा परवाना या ठिकाणी दिलेला आहे किंवा त्या रेंटल बाईकच्या आधारे व्यवसाय करण्याचा त्यांना परवाना दिलेला आहे. परंतु प्रत्यक्ष जर आपण बघितलं तर 50 ते 60 त्या व्यक्तीच्या रेंटल बाईक या ठिकाणी व्यवसाय करताना दिसत आहेत. अन्यही खाजगी लोकांनी, मग ते हॉटेलधारक असतील किंवा या ठिकाणचे लॉज मालक असतील, चालक असतील, ह्या सगळ्यांनी आता हा एक नवीन व्यवसायाचं दालन उभारलेलं आहे, ज्याच्यामुळे या 1000 ते जवळजवळ 1200 रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. अलिबाग शहर असेल, अलिबाग तालुका असेल, हे पर्यटन स्थळ आहे आणि या पर्यटन स्थळावर येणारा प्रत्येक पर्यटक हा काही त्याच्या खाजगी गाडीतून येऊ शकत नाही. वैयक्तिकरित्या येणारा पर्यटकाला इथे रिक्षाच्या माध्यमातूनच जवळपासच्या समुद्रकिनाऱ्यावर असेल किंवा पर्यटन स्थळी जाणं भाग आहे आणि त्याकरता इथल्या रिक्षा चालकांना चांगला धंदा होता. परंतु गेल्या 6 महिन्यापासून या बेकायदेशीर ज्या काही रेंटल बाईक या ठिकाणी फिरत आहेत आणि त्याच्यामुळे यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि प्रत्येक शासकीय कार्यालयात आता ही मंडळी धडक देत आहेत की आम्हाला कोणीतरी न्याय द्या आणि त्याच्याकरता आज देखील हे पोलीस निरीक्षक कार्यालयात या ठिकाणी पोलीस स्टेशनला सन्माननीय साळे साहेबांना भेटण्याकरता आलेले आहे.